कौटुंबिक वादाची तक्रार देणाऱ्या विवाहितेसह तिच्या आईस मारहाण करत दोघांविरोधात सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी खोटा गुन्हा दाखल करून अटक केल्याप्रकरणी महिला पोलीस निरीक्षकासह इतर सात महिला अंमलदारांना पोलीस तक्रार प्राधिकरणनं दोषी ठरवलंय. या प्रकरणी पोलीस प्रशासनानं संबंधित पोलिसांवर कारवाई करावे असे आदेश पोलीस तक्रार प्राधिकरणनं दिले आहेत, अशी माहिती ॲडव्होकेट उमेश वालझाडे यांनी दिली आहे. ॲडव्होकेट वालझाडे यांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर प्राजक्ता योगेश नागरगोजे यांनी महिला सुरक्षा समितीकडे कौटुंबिक हिंसाचाराची तक्रार केली होती. तीस मार्च दोन हजार बावीसला समुपदेशन करताना समितीच्या तत्कालीन अधिकाऱ्यांनी नांदण्यास सासरी जावे यासाठी डॉक्टर प्राजक्ता यांच्यावर दबाव टाकला. त्यामुळे त्यांनी नकार दिल्यानं समितीच्या तत्कालीन पोलीस निरीक्षक ज्योती आमने यांनी प्राजक्ता यांना मारहाण केली. तसेच इतर आठ महिला कर्मचाऱ्यांनी प्राजक्ता यांना बेशुद्ध होईपर्यंत मारहाण केल्याचा आरोप डॉक्टर प्राजक्ता यांनी केला.
आणि तिथे काउन्सिलिंगच्या वेळेस ज्या ज्योती आमने मॅडम म्हणून होत्या, तर काउन्सिलिंगच्या वेळेस त्यांनी म्हणजे मला दबाव टाकला की तू तुझ्या नवऱ्यासोबत नांदायला जा म्हणून. आणि मी त्यावेळेस म्हणजे माझी मनस्थिती नव्हती आणि त्याच्यामुळे मग त्यावेळेस त्यांनी मला ब- बळजबरी केली आणि मी मी नाही म्हटले तर त्यांनी माझ्या थोबाडीत मारली. आणि त्याच्यानंतर मग मी त्यांना म्हटले की तुम्ही म्हणजे असं चुकीचं करताय की तुम्ही मला मारलं म्हणून. आणि त्याच्यामुळे मग मी त्याच्यानंतर त्यांना म्हटले की मी तुमची कंप्लेंट करायला आता जाते बाहेर. आणि मी बाहेर जायला लागले तर त्यांनी मला अडवलं आणि बाकीच्या सगळ्या महिला समितीतल्या ज्या बायका होत्या, महिला पोलीस, तर त्यांनी पण मला अडवलं बाहेर, जे ग्राउंड आहे महिला समितीच्या इथलं, तर तिथे त्यांनी सगळ्यांनी मला अडवलं आणि मला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. आणि त्याच्यानंतर मग तिथेच बसवून ठेवलं मला आणि बळजबरी मला सरकारवाडा पोलीस स्टेशनला नेलं. आणि तिथे नेऊन पण मला त्यांनी सांगितलं की तू एक तर तुझ्या नवऱ्यासोबत आत्ताच्या आत्ता नांदायला जा, नाही तर तू जेलमध्ये जा, असं म्हणून त्यांनी मला धमक्या दिल्या तिथे पण. आणि त्याच्यानंतर मग म्हणजे मला माहीत पण नाही, तीस तीस मार्च दोन हजार बावीसची घटना ही. आणि त्या दिवशी त्यांनी म मला, माझ्या आईवडिलांना, माझ्या बाळाला तिथेच दहा वाजेपर्यंत रात्री बसवून ठेवलं. आणि म आमच्यावर गुन्हा नोंदवला असं काहीच आम्हाला माहीत नव्हतं त्यावेळेस. आणि नंतर ते डायरेक्ट एक तारखेला आले आणि आम्हाला म्हणजे सेंट्रल जेलमध्ये त्यांनी नेलं आणि सहा दिवसांसाठी तिथे आम्हाला कोठडी तिथे दिली. आणि त्यावेळेस माझा बाळ जे आहे ते एकच वर्षाचा होता तो. आणि
आणि मला अतिशय आनंद वाटतो की खऱ्या अर्थाने ह्या लेडीजला न्याय मिळाला. आणि त्याच्यामध्ये स्पेशली जर ऑर्डर बघितली तर ऑर्डरमध्ये स्पेसिफिकली त्या आदेशामध्ये यांना दोषी धरलेलं आहे ह्या आठ नऊ अधिकाऱ्यांना, पोलीस अधिकारी, इतर कॉन्स्टेबल, की कशा प्रकारे त्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करून आणि कायद्याचे पा खच्चीकरण करून त्यांच्याविरुद्ध जे हे केलं, तर मग महाराष्ट्र विभागीय तक पोलीस तक्रार प्राधिकरण निविनियम दोन दोन हजार अठराचं कलम अकरा एक आणि कलम अकरा नऊ अन्वये त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. त्यांच्यात ॲक्च्युली काय कारवाई झाली ती डिपार्टमेंटली इंटरनल कारवाई असल्यामुळे त्या कळेलच आम्हाला. आम्ही माहिती अधिकाराखाली अर्ज दिलेला आहे. आणि यापुढे जे तीनशे त्रेपन्नचं जे प्रकरण होतं जे यांच्याविरुद्ध दाखल होतं त्याबाबत आम्ही मान्य उच्च न्यायालयात दाद मागितली आणि त्यातही मान्य उच्च न्यायालयाने तूर्त तो प्रकरण आहे ते स्थगित करावं यांच्याविरुद्धचं असे आदेश दिले. पुढील बाब न्यायप्रविष्ट असल्याने मी ह्या ठिकाणी जास्त काही बोलत नाही. एवढं सांगेन की हे जे सेल निर्माण केलं आहे माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या अखत्यारीखाली ही जे सेल आहे हे महिलांच्या संरक्षणासाठी, जेणेकरून समेट करून आणा, नसेल जमत तुम्ही पोलीस स्टेशनला पाठवा आणि काय कारवाई होती ती होऊ द्या पुढे. एकीकडे चारशे अठ्ठ्याण्णवचे गुन्हे दा दाखल होत नाही. अनेक केसलो असे आले की बा पहिले चौकशी करा, चौकशीमध्ये एकतर्फा चौकशी न करता व्यवस्थित चौकशी करावी, नसेल तर मग त्यांनी त्यांनी निर्देश द्या की तुम्ही कोर्टात जाऊन न्याय मागा. परंतु मारहाण करणं एका स्त्रीला this is not done with. त्याचमुळे मला एक प्रकरण घ्यावं लागलं. एरवी पोलिसांच्या बाबतीत इतकं सहकार्य असतं पोलिसांचं सर्वांना, परंतु ह्या प्रकरणात विशेष करून आता मी काय नावं घ्यायची म्हणलं तर एक ज्योती तुकाराम आमणे पोलीस निरीक्षक आहेत, उर्मिला सहाळे महिला हेड कॉन्स्टेबल आहे, Vaishali Bachhav again head constable, Sangeeta Gavit again police constable, Asha Sonawane, Mangala Jagtap महिला हवालदार, ली लीला सुकटे, मालू माणिक राऊत असे आठ लोकांची नावं आहेत.
त्यानंतर आईसह सरकारवाडा पोलीस ठाण्यात बसवून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. या गुन्ह्यात दोघा मायलेकींना अटक करून सहा दिवस न्यायालयीन कोठडीत ठेवले. जामीन मिळाल्यानंतर डॉक्टर प्राजक्ता यांनी पोलीस तक्रार प्राधिकरणाकडे आमणे यांच्यासह इतर आठ कर्मचाऱ्यांविरोधात तक्रार दिली. त्या अनुषंगानं विभागाच्या प्रशासकीय अधिकारी डॉक्टर रुपाली लाटे यांच्यासमोर सुनावणी झाली. त्यात डॉक्टर प्राजक्ता यांच्या वतीनं advocate Umesh Walzade, advocate Prashant Deore, advocate Raj Singh यांनी युक्तिवाद केला. त्यात आठही महिला पोलिसांनी पदाचा गैरवापर करत गैरवर्तणूक केल्याचा ठपका ठेवण्यात आला. तसेच संबंधित आठही पोलिसांवर महाराष्ट्र विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण प्रशासकीय आणि कार्यपद्धती विनिमय विनियम दोन हजार अठरा आणि नियमांनुसार दोषी धरून त्यांच्यावर कारवाई करावी असे आदेश विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरणचे सदस्य अमित डमाळे आणि शामराव दिघावकर यांनी दिले.